हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक साधा सिंपल आणि झटपट तयार होणारा एकदम चटपटीत असा पराठ्याचा प्रकार बघतोय. तर त्यासाठी मी हे ह्या वाटीनं मोजून चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही भांड्यानं मेजरमेंट करू शकता. आणि चार वाट्या गव्हाच्या पिठासाठी मी हे मोठे दोन चमचे लोणच्याचा मसाला घेतला आहे. तर हा कैरीच्या लोणच्याचा मसाला आहे. तर तो मी आणलेला होता आणि माझ्याकडे तो शिल्लक होता, तर मी त्याचा यूज केला आहे. त्यानंतर एक चमचा कलोंजी, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर हे छोटे दोन चमचे धनाजिरा पावडर आहे, म्हणजे साधारणतः मोठा एक चमचा. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी, ती पण क्रश करून घातले. आणि शेवटी घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे मिश्रण सगळं आपल्याला छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ते चपातीच्या पिठाप्रमाणे त्याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर मी अगदी थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मळून घेत आहे. तर साधारणतः हे चार वाट्या गव्हाचं पीठ, त्याची कणिक मळण्यासाठी मला दोन ग्लास पाणी लागलं. तर आता मी ते पाणी घालत घालत छान अशी कणिक मळून घेते. तर बघू शकता आपली कणिक छान अशी मळून रेडी झालेली आहे. त्यानंतर मी त्यावर घातलेला आहे एक चमचा तेल आणि परत एक मिनिटभर आपल्याला ती छान अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे अगदी मऊ असा आपला गोळा रेडी होईल. तर आता बघू शकता छान अशी मऊ कणिक रेडी झाली. मी नंतर ती दहा मिनटं झाकून ठेवली होती आणि त्यानंतर आता आपल्याला त्याचे पराठे लाटून घ्यायचे. तर सेम मी चपातीप्रमाणेच हे पराठे लाटून घेते. त्याची अगदी छोटी पोळी लाटून घेतले आणि नंतर त्याला आपल्याला तेल लावायचं आहे मध्ये. तर तुम्ही तेलाच्या जागी तुपाचा यूज करू शकता. त्यानंतर घडी करून आपल्याला त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर लोणच्याचा मसाला असल्यामुळं अगदी चटपटीत अशी याची टेस्ट येते, खूप छान लागतो. त्याच्यासोबत कोणती भाजी नसेल किंवा काहीतरी चालेल, सॉससोबत, दह्यासोबत अगदी खूप छान लागते किंवा भाजीसोबत तर अप्रतिमच लागते. तर बघू शकता आता आपला पराठा बऱ्यापैकी लाटून रेडी झालेला आहे. तर मी अगदी जाड पण नाही ठेवलेला आणि एकदम पण पातळ नाही केलेला, मीडियम असं त्याची पोळी लाटून घेतली. तर गॅसवर तवा गरम करून आता त्यावर आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असं टम्म फुगायला लागलेला आहे. तर मी आता तेल लावून दोन्ही बाजून अगदी खरपूस असा हा पराठा शेकून घेणार आहे. तर तुम्ही तेलाच्या जागी तुपाचा यूज करू शकता.
तर आता मी हा पराठा शेकून घेते छान असा. तर आता बघू शकता बऱ्यापैकी आपला पराठा शेकून रेडी झालेला आहे. तर बघा दिसायला पण अगदी खूप छान लागते, तशीच त्याची टेस्ट पण अगदी अप्रतिम लागते, अगदी मऊ आहे बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे मी बाकी पराठे करून घेतले. आणि ही अगदी साधी सिंपल आणि झटपट तयार होणारी पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.